हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आणखी एका नवीन व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे श्रद्धा हाऊस क्वीन. तर इकडे चालला होता शिवमचा अभ्यास. हे शिवमचा अभ्यास घेत होते कारण तो स्कॉलरशिपला बसला आहे. देवपूजा वगैरे सगळे आटोपली होती, अकरा वाजलेले होते आणि शुभ्रा इकडे पाठांतर तिचं करत बसली होती कारण तिचं उद्या टेस्ट होत्या शाळेमध्ये, पाढे पाठ करत होती तिच्यासाठी. इकडे माझ्या चालल्या होत्या भाकरी वगैरे टाकणं, स्वयंपाक पटपट आटपून घेतला कारण आज सगळेजण घरी होते. आज रविवारचा दिवस म्हणजे लेट उठायचं वगैरे असं बरंचसं ठरवलेलं असतं, पण काय होतं ना, लेट उच उठायचं असं ठरवलं की सगळी कामांची लिस्ट पुढे येते. रोज मी जॉबला जाते आता सध्या, त्याच्यामुळं जॉबमुळं माझं सकाळी साडेसातपर्यंत सगळं ऑलमोस्ट काम कंप्लीट असतं. सात वाजेपर्यंत, सव्वा सातला मी घराच्या बाहेर जाते. तर मग असं परत मला येतं की अरे शी, आज दिवसभर घरातलं काम करत बसायचं. आणि मग कुठेतरी क चांगलं पण वाटतं की ठीक आहे रेंगाळत काम करूयात, आणि ते बरोबर पण नाही वाटत की दिवसभर काम ठेवायचं. म्हणून तरी पण मी आज लवकरच उठले होते आणि बऱ्यापैकी मी आज आजचा रविवार बऱ्यापैकी उरकला होता. तर इकडे माझा स्वयंपाक रेडी झाला होता. मी बनवली होती सोयाबीनची सुकी भाजी, घेवड्याच्या डाळीची आमटी, आपला साधा जो आपण रेग्युलर भात बनवतो तो, आणि भाकरी बनवल्या होत्या. त्याच्यानंतर हे भांडे वगैरे सगळे घासायचे होते. नंतर आम्ही जेवण वगैरे करून त्याचे व्हिडिओज मी नाही घेतले कारण तर बरेच दिवसाची ब्लॉगची सवय मोडलेली आहे. जेवण वगैरे करून सगळं आटपून मी गेले शुभ्राला केस कट करायला घेऊन, कारण फक्त तिच्या वेण्या म्हणजे तिचे बो बांधायचे असतात, त्यांच्या शाळेमध्ये मोठे मोकळे केस आवडत नाहीत, म्हणून ती सकाळची खूप लवकर उठते. आणि सध्या थंडीचं तिने एवढं लवकर उठणं तिच्या श शरीरासाठी पण चांगलं नाही आहे, त्याच्यामुळं विचार केला की तिचे केसच कापून आणायचे म्हणून. मग तिला आज नेली आणि तिचे पूर्ण केस बारीक करून टाकले, जेणेकरून ती थोडंसं लेट उठू शकेल. जी ती साडेसहाला वगैरे तिला उठावं लागते, तर ती मिनिमम साडेसात पावणे आठपर्यंत उठू शकते आणि तिचं ती आवरून जाऊ शकते नंतर शाळेमध्ये म्हणून. तर इकडे तिचा मस्त असा हेअरकट करून घेतला. तिचा तुम्ही पुढे लूक पहा, तिचा लूक पाहून इतकं वेगळीच शुभ्रा दिसते, शुभ्रा ओळखूच येत नाही आणि असं वाटतं की खूप मोठा फेस आहे आणि त्याला छोटेसे केस, पण काही वेळेस पर्याय नसतो. आणि हा माझा लाडाचा लेक आम्ही दिसतोय का? हा माझा लाडाचा लेक, त्याचं नाव आहे शिवम. शिवम दात दाखव रे. ई एसी आमचे दात ते काढ की. त्याचे दात बघून हसायचं नाही, कारण आमच्या चेहऱ्यातली स्पेशल काय म्हणतात अवयव किंवा काहीतरी की त्याच्यावरच आमचं सौंदर्य आहे सगळं. <laughs> बाय करा.
काय पुसून घे सगळ्या घराचं ते.
हा पुस्तक. आजचा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आम्ही घेतो रजा. बाय.